मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बारा वर्ष पूर्ण झालेल्या शिक्षकांसाठी वरिष्ठ श्रेणी नोंदणी, त्याचप्रमाणे चोवीस वर्ष पूर्ण झालेल्या शिक्षकांसाठी निवड श्रेणी प्रशिक्षणाची नोंदणी कशा प्रकारे करावी याची अतिशय सोपी पद्धत या ठिकाणी आपण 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 अभ्यासणार आहोत, पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. सुरुवातीला आपण गुगलवर क जाणार आहोत. गुगलवर जाऊन त्या ठिकाणी M double A dot A C dot in हे टाईप करून आपण सर्च करणार आहोत. सर्च केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी असं पेज ओपन होईल. त्यामध्ये State Council of Education Research हे याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. पुन्हा एकदा केल्याच्या नंतर आपल्याला असं पेज ओपन होईल. हे पेज ओपन झाल्यानंतर हे पेज आहे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांचं, आणि त्याच्या डाव्या बाजूला कोपऱ्यामध्ये तीन लाईन आहेत, तीन रेषा आहेत. त्या तीन रेषावर क्लिक करायचं. तीन रेषावर क्लिक केल्याच्या नंतर त्याच पेजच्या हे तीन रेषा उजव्या बाजूला कोपऱ्यामध्ये आणि त्याच्यावर क्लिक केल्यानंतर डाव्या बाजूला कोपऱ्यामध्ये मेनू हे ऑप्शन आहे. या मेनूवर याच्यामध्ये शिक्षणे हे असं लिहिलेलं आहे. त्याच्यासमोर न्यू याच्यावर क्लिक करायचे. न्यूवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला वरिष्ठ श्रेणी व निवड श्रेणी प्रशिक्षण या नावावर क्लिक करायचे. त्या नावावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे वरिष्ठ निव वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण एप्रिल मे दोन हजार पंचवीस हे पेज ओपन होईल, जे आपल्याला हवं आहे. ते ओपन झाल्यानंतर त्याला आपल्याला खाली स्क्रोल करायचं आहे. हे सर्व माहिती आपल्याला वाचायची आहे चांगल्या प्रकारे. हे नोंदणी करण्याच्या पूर्वी किंवा आपलं रजिस्ट्रेशन करण्याच्या पूर्वी सर्व माहिती मित्रांनो व्यवस्थित वाचून घ्या. आणि वाचून झाल्याच्या नंतर खाली प्रशिक्षणार्थ नोंदणी करण्यासाठी येथे क्लिक करावे. प्रशिक्षणार्थ्यांनी नोंदणी करण्यासाठी या ठिकाणी क्लिक करावे. त्या बटनावर आपण क्लिक करायचे. नावावर क्लिक केल्याच्या नंतर त्या ठिकाणी आपल्याला हे पेज ओपन होईल.
शालार्थ I D, Sevarth I D, B M C staff I D असलेल्या शिक्षकांसाठीची नोंदणी. म्हणजे एकूण चार टॅब आपल्याला असे दिसतील. चारपैकी दोन बारा वर्ष आणि दोन चोवीस वर्षाची सेवा झालेल्या शिक्षकांसाठीची नोंदणी अशा प्रकारचे दिसेल. त्यापैकी दोन जे आहे सुरुवातीचे दोन, जे ज्यांना शालार्थ I D किंवा सेवार्थ I D किंवा B M C staff I D हे असेल त्यासाठी हे दोन आहेत वरचे, आणि त्याखाली दिलेले दोन टॅब जे आहेत ते इतर सर्व पात्र परंतु शालार्थ I D, Sevarth I D, B M C I D staff नसलेल्या शिक्षकांसाठीची नोंदणी असं आहे. तर आपल्याला सुरुवातीला पाहूया आपण वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षण नोंदणी बारा वर्ष अर्हताकारी सेवा पूर्ण झालेल्या शिक्षकांसाठी. या टॅबला या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं असं अशा प्रकारे केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी असं पेज ओपन होईल. बारा वर्ष अर्हताकारी सेवा पूर्ण झालेल्या शिक्षकांसाठी नोंदणी, registration for twelve years service completed. यामध्ये आपल्याला आपला I D प्रकार निवडायचा आहे. या ठिकाणी याला क्लिक करून सिलेक्ट I D type. या ठिकाणी तीन ऑप्शन आहेत, शालार्थ I D, B M C staff I D आणि सेवार्थ I D. त्यापैकी आपल्याला जो पाहिजे तो नोंदवायचा. या ठिकाणी आपण शालार्थ I D select करूया. अशा प्रकारे आपण शालार्थ I D click केल्याच्या नंतर त्या ठिकाणी आपल्याला शालार्थ I D नोंदवायचा आहे. तो या ठिकाणी आपण नोंदवूया. जसं की माझा या ठिकाणी नोंदवत नोंदवत आहो मी zero four D E D B D W M six nine zero one. हे अशा अशा प्रकारची शालार्थ I D नोंदविल्यानंतर आपल्याला या ठिकाणी प्रविष्ट करा या बटनावर क्लिक करायचं आहे. या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी <clears throat> पुढचं पेज पुढचं पेज प्राप्त होईल. ते पेज असं असेल. ते पेज अशासाठी आपल्याला दिलेलं असेल की ज्या ठिकाणी आपल्याला मोबाईल किंवा ईमेल हे व्हेरीफाय करायचं आहे. Verification of mobile and email I D. Mobile आणि ईमेल पडताळणीसाठी आपल्याला या ठिकाणी अशी माहिती येईल. ही माहिती आपल्याला भरायची. म्हणजेच काय करायचं नेमकं, ईमेल पडताळणीसाठी या बटनावर क्लिक करून ओ टी पी पाठवा, याच्यावर क्लिक करायचं आणि send O T P. Send O T P केल्याच्यानंतर आपल्याला ओ टी पी येईल, तो ओ टी पी या ठिकाणी नोंदवायचा आहे. एंटर ओ टी पीमध्ये एंटर ओ टी पीमध्ये नोंदविल्यानंतर आपल्याला व्हेरीफाय या बटनावर क्लिक करून ईमेलवर आलेला ओ टी पी नोंदवून व्हेरीफायवर क्लिक करा. म्हणजे आपलं काय होईल, ईमेल पडताळणी पूर्ण होईल. त्यानंतर या ठिकाणी दुसरं ऑप्शन आहे मोबाईल नंबर. जसं आपण ईमेल I D verification केलेलं आहे त्याचप्रमाणे मोबाईलसुद्धा आपल्याला व्हेरीफाय करायचा आहे. त्या त्या ठिकाणी आपल्याला तस तीच प्रक्रिया आपल्याला या ठिकाणी नो करायची आहे. म्हणजेच मोबाईल पडताळणीसाठी या बटनावर क्लिक करून ओ टी पी पाठवायचा आहे. O T P send O T P करून त्यानंतर आपल्याला आलेला ओ टी पी या ठिकाणी नोंदवायचा आणि व्हेरीफाय करायचा. व्हेरीफाय बटनावर क्लिक करून आपला मोबाईल मोबाईल नंबर जो आहे तो पडताळणी करून घ्यायचा. हे पूर्ण प्रक्रिया झाल्याच्या नंतर पुढे या बटनावर क्लिक करायचं. नेक्स्ट, पुढे जाण्यासाठी येथे क्लिक करा. या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला पुढचं पेज ओपन होईल. ते पेज असं असेल, म्हणजे स्क्रीनवर आलेली माहिती बरोबर असल्याची खात्री करा. माहितीमध्ये बदल असल्यास योग्य पोर्टलवर आपल्या माहितीत बदल करूनच आपली नोंदणी करावी. ही माहिती सर्व बरोबर आहे का ते तपासावी. <clears throat> बारा वर्षे अर्थकारी सेवा पूर्ण झालेल्या शिक्षकांसाठी नोंदणी ही अशी माहिती आपल्याला या ठिकाणी येईल. ती माहिती आपल्याला पूर्ण करायची, भरायची. ती माहिती आपण देवनागरी भाषेतच भरायची. ही माहिती बरोबर असल्याची खात्री करायची, नसेल बरोबर तर योग्य त्या पोर्टलवर जाऊन ती माहिती बरोबर करून घ्यावी. त्यानंतरच पुढची प्रक्रिया करावी. आपणामार्फत मराठीमध्ये नोंदवल्या जाणाऱ्या माहितीच्या आधारेच आपले प्रमाणपत्र प्रदान केले जाणार असल्यामुळे इंग्रजी आणि मराठीमध्ये माहिती अचूक असल्याची खात्री करावी. ही सर्व माहिती अचूक असल्याची खात्री करायची. कोणती माहिती आहे याच्यामध्ये बघा, शालार्थ I D आहे, पूर्ण नाव आहे देवनागरी लिपीमध्ये म्हणजे मराठीमध्ये, ईमेल I D आहे, त्यानंतर लिंग आहे, पदनाम आहे, युडायस क्रमांक आहे शाळेचा, शैक्षणिक अर्हता, शाळेचे नाव, त्यानंतर या बाजूला आहे पूर्ण नाव इंग्रजीमध्ये टाकायचं या ठिकाणी असल्याची खात्री करायची आहे. मोबाईल क्रमांक काही चेंज असेल तर आपल्याला त्या योग्य त्या ठिकाणी जाऊन चेंज करता येईल. जन्मदिनांक, डेट ऑफ बर्थ, नियुक्तीचा दिनांक, जॉईनिंग डेट, त्यानंतर जिल्हा जे असेल ते, त्यानंतर व्यावसायिक अर्हता बी एड डी एड जे असेल ते, त्यानंतर आहे मॅनेजमेंट व्यवस्थापन. ही माहिती पूर्ण असल्याची खात्री करायची, त्यानंतरच पुढची प्रक्रिया करायची म्हणजे नोंदणी करायची. प्रशिक्षणाच्या आता ही जी माहिती आहे पुन्हा शाळेचे नाव देवनागरी लिपीत नोंदवा, स्कूल नेम इन देवनागरी स्क्री या ठिकाणी स्कूल नेम एंटर करायचं आहे. आपण कार्यान्वित असलेल्या शाळेचे नाव देवनागरीत नोंदवा. ज्या ठिकाणी आपण कार्य करत आहोत त्या शाळेचे नाव या ठिकाणी आपल्याला नोंदवायचं आहे. त्यानंतर या बाजूला प्रशिक्षणाचे साहित्य कोणत्या भाषेत हवे ते या ठिकाणी सिलेक्ट मीडियम करून आपल्याला नोंदवायचं आहे.
प्रशिक्षणाच्या साहित्याची भाषा निवड या ठिकाणी फिल करायची, नोंदवायची. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गट निवडायचे. आपण पात्र असणाऱ्या प्रशिक्षण गटाची निवड करा. तर या ठिकाणी चार गट आहेत मित्रांनो, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि अध्यापक विद्यालय गट. तर वरील चारपैकी आपण पात्र असणाऱ्या प्रशिक्षण गटाची निवड करा. कला क्रीडा शिक्षक असल्यास योग्य पर्याय निवडा. हे आपल्याला योग्य पर्याय या ठिकाणी निवडायचे आहे. आपल्या माहितीची खात्री करूनच चेक चेक बॉक्सवर क्लिक करा. म्हणजे हे जे बॉक्स आहे पे अँड सेव्ह या बटनावर शेवटी क्लिक करायचं आहे. केव्हा, जेव्हा हे पूर्ण माहिती आपण खात्री केल्याच्या नंतर, हे अचूक असल्याची खात्री केल्यानंतर वरीलप्रमाणे हे आहे की नाही, वरीलप्रमाणे हे बॉक्स जो आहे वरीलप्रमाणे नमूद केलेली माहिती मी तपासली, मला मान्य आहे, याच्यावर क्लिक करायचं. केव्हा पूर्ण माहिती माहितीची खात्री करूनच चेक बॉक्सवर क्लिक करा. या ठिकाणी केल्याच्या नंतर मग पुढे आपल्याला हे असं शुल्क भरण्यासाठी येथे क्लिक करा, म्हणजे पे अँड सेव्ह या बटना या बटनावर आपल्याला दोन हजार रुपये शुल्क भरण्यासाठी क्लिक करायचं. ते केल्यानंतर आपल्याला काय येईल, शुल्क जमा करण्यासाठी इच्छित पर्याय आपल्याला निवडता येईल यामध्ये, जसं की कार्ड आहे, E M I, net banking, wallet, यापैकी आपल्याला जे योग्य वाटेल, जे आपण करू शकतो ते माहिती, ते ऑप्शन निवडायचं आणि हे सर्व माहिती भरायची. माहिती भरल्यानंतर त्याला कंटिन्यू करायचं. कंटिन्यू केल्याच्या नंतर आपले पुढील प्रक्रिया सुरू सुरू होईल. किंवा मग क्यू आर कोड स्कॅन करून शुल्क भरण्यासाठी वॉलेटवर क्लिक करा, नंतर फोनपेवर क्लिक करा. आता आपण क्यू आर कोड स्कॅन करून आपले शुल्क भरू शकता, म्हणजे आपल्याला पर्याय आहे. त्यानंतर हे पूर्ण झाल्याच्या नंतर, शुल्क भरल्याच्या नंतर आपल्याला थोड्या वेळानंतर आपल्याला या ठिकाणी पेमेंट सक्सेसफुल हे स्क्रीनवर दिसेल. आपले शुल्क जमा झाल्यास वरीलप्रमाणे मॅसेज आपल्याला प्राप्त होईल. असा मॅसेज झाल्याच्या नंतर आपले शुल्क जमा झाल्याची आपल्याला खात्री मिळेल मित्रांनो. आणि ही खात्री मिळाल्याच्या नंतर काही वेळ वेट केल्यानंतर आपल्याला अशी पावती पण मिळेल, रिसिप्ट. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे याच्यामार्फत आपल्याला पावती अशा प्रकारची मिळेल. या पावतीमध्ये नोंदणी क्रमांक असेल, आपला शालार्थ I D असेल, शालार्थ I D किंवा सेवार्थ I D किंवा B M C I D जो आपल्याला नोंद केलेला असेल तो आपल्याला या ठिकाणी दिसेल. शिक्षकाचे नाव, प्रशिक्षण प्रकार, प्रशिक्षण गट, शाळेचे नाव, तालुका, जिल्हा, त्यानंतर ट्रान्झॅक्शन I D जे आपण पेमेंट केलं त्याची रक्कम दोन हजार रुपये, त्याची डेट, अशी स्थिती आपल्याला या ठिकाणी दिसेल.
हे हे आपले जे शुल्क आहे, आपले शुल्क जमा झाल्यास वरीलप्रमाणे पावती येईल. पावती जपून ठेवायची आहे, आपल्याला सेव्ह करून ठेवायची आहे किंवा या पावतीचा स्क्रीनशॉट काढून ठेवायचा आहे. त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला अभिनंदन, आपली नोंदणी अंतिम झालेली आहे असं दिसेल. ते झाल्याच्यानंतर आपण खात्री करून सांगू शकतो की आपली नोंदणी पूर्ण झालेली आहे. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या सत्रात.